आज कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं माननीय गंगाराम सांगडे साहेब उप उपसरपंच आणि माननीय नीता नीताताई कारबळ सरपंच, त्याच्यानंतर प पूनम पूनम अशोक अशोक बोचरे ग्राम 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 ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांच्या सर्वांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आज जे काही शेते शेतेवाडी आणि कोट कोटमवाडी इकडं जो काही कोटमवाडीला रस्ता जातो तर त्या रस्त्याच्याबद्दल जे काही शेते शेतेवाडी आहे तर इथं रस्त्याचं अतिक्रमण आहे. कोट कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं गेल्या एक वर्ष झाला का बा कोटमवाडीला एक बस जी काय आहे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी का जे विद्यार्थी कॉलेज येतात तर त्यांच्या सोयीसाठी एक बस चालू करायचा प्रयत्न आपण आपण गेल्या गेल्या वर्ष वर्ष झाला जे काय आहे आहे ते सगळं सगळं जे काय आहे ते करतोय आपण. याच्या मागं आपण तहसीलदारांना दोन निवेदन आपण दिलेले आहेत. एक जे काही निवेदन आहे ते तीन एक दोन हजार पंचवीसला आणि दुसरं दुसरं जे काही निवेदन आहे ते तीन सहा दोन हजार चोवीसला, असे दोन निवेदनं ऑलरेडी तहसीलदार साहेबांना अगोदर सुद्धा दिलेले आहेत आणि आज पण आपण त्याच संदर्भात निवेदन दिले आहे. मागच्या वेळेस तहसीलदार साहेबांनी स्वतः एक स्पॉट व्हिजिट साठी इथली टीम टीम जे काय ती पाठवली, त्यांनी तिथला सर्वे पण केला, अहवाल पण जो काय तो दिला, पण तो अहवाल आल्यानंतर जे काय कारवाई करायला पाहिजे तर ती कारवाई अद्याप झालेली नाही. बाबा जो काय पंतप्रधान सडक योजनेमधनं जो काय झालेला रस्ता आहे तो दोन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान झालेला आहे. त्याच्या अगोदर जो रस्ता झाला त्याच्या नंतर नंतर इथं कोणत्याही स्वरूपाचा अतिक्रमण क्रमण क्रमण जे काय ते नव्हतं. पण बाबा एक एक दीड वर्षा वर्षापासनं तेव्हा जी काय बसची सुविधा जी काय करायची आहे त्याच्या नंतर नंतर जे काय अति अतिक्रमण आहे ते झालेलं आहे. त्याच्या त्याच्यामुळे तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे का तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जे काही विद्यार्थी कॉलेजसाठी येतात, शाळे साठी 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 येतात तर यांची जी काही बसची सुविधा आहे ती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आज तहसीलदार साहेबांकडे आपण केलेली आहे.
किती वर्षापासून बस बंद आहे तिथे आता?
साधारणपणे दीड वर्ष वर्षाला आपण या बच्च्याबद्दल पाठ पाठ पाठपुरावा पाठपुरावा आपण करतोय. जे काही शंकर रोड जे काही मुख्य मुख्य कार्य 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 कार्यालय आहे तर त्या मुख्य कार्यालयाकडनं साधारणपणे दोन वेळा बसची व्हिजिट पण झालेली आहे. दोन दोन वेळा केवळ अतिक्रमणच्या तिथं असल्यामुळं दोन वेळा शंकर शेटची जी काही बस आहे तर ती दोन दोन वेळेस शेतेवाडीमधनं फिरून गेलेली आहे. ते
कोटमवाडीमध्ये
आपण आत्ता सांगताय की जे दीड वर्षापूर्वी जे अतिक्रमण झालं ते कुठं झालंय आणि कोणी केलंय?
आता आता तिथं विषय विषय असा आहे का बाबा ग्राम हा मग ग्राम ग्राम पंचायत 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 जे काय कार्य कार्य कार्यालय आहे तर त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या साधारणपणे एक पन्नास पन्नास मीटरच्या अंतरावरती तेव्हा तिथं पंत पंतप्रधान सडकचा रोड झाला तर त्या रोड रोडमध्ये साधारणपणे वरच्या वरच्या साईडला एक जे काय जे काय घर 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 बांधलं तर त्याचं शेड आलंय आणि इकड इकडच्या इकडच्या साईडला जे काय आहे म्हणजे डाव्या म्हणजे उजव्या उजव्या हाताला तर तर तिथं एक जे काय तिथले स्थानिक स्थानिक जे काय ग्रामस्थ आहेत तर तर त्यांनी ऑल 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 जी काय भिंत तर ती बांधलेली आहे.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण झाले.
हो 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 येस येस.
तर कोटमवाडीमध्ये सध्या किती लोकसंख्या आहे वरती?
आता आता कोटम कोटम वाडी वाडीमध्ये एक एक हजार हजार पेक्षा जास्त लोक लोक संख्या आहे. तर कोटम कोटमवाडीमधनं जोशीच्या वाडीमधनं त्याच्या नंतर बुळे बुळेवाडीमधनं शेकरे वस्तीमधनं असे साधारणपणे एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थी तर शिक शिक शिक्षण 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 घेतात. आज एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जेणे जेणे जेणेकरून बस जर चालू झाली तर एकशे वीस विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटेल.
साहेब, आता आपण सांगताय की कोणी घर बांधलं, शेड बांधली आहे आणि वॉल बांधली, तर मग ही कोण लोक आहेत?
हा तर ते आता आता जे काय तहसील तहसील तहसीलदार साहेब साहेब आहेत यांनी तिथले तिथले जे काय सरपंच आहेत ग्राम सेवक सेवक आहेत तर यांना यांना तिथनं फोन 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 केला आणि तहसीलदार साहेब साहेब साहेबांनी स्वतः जे काही लोक लोक आहेत तर तर त्यांचं म्हणजे ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती पत्र पत्र त्यांनी माग माग मागव मागवलं लिहिलं आहे. तर तर त्यांची नावं आणि बाकी सगळं तहसील तहसीलदार साहेबांकडे येईल ते.
ठीक आहे, तुम्ही जी स्थानिक तिथली ग्रामपंचायत आहे, सीतवाडी ग्रामपंचायत, त्यांच्या हद्दीमध्ये अतिक्रमण झाले ना?
हो
त्या ग्रामपंचायतशी तुम्ही काही पत्रव्यवहार केलाय का कोटमवाडीच्या ग्रामस्थांनी?
हो तर आम्ही साधारणपणे म्हणजे हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं दोन वेळेस शिते शितेवाडी ग्राम ग्रामपंचायतला पत्र आम्ही दिलेले आहेत. शिते शितेवाडीच्या जे काही सरपंच आहेत ग्राम सेवक सेवक आहेत त्यांच्याशी पण आमचं व्यवस्थितरित्या चर्चा होऊन त्यांनी मागच्या मागच्या वेळेसच आम्हाला असं सांगितलं होतं का का बाबा पुढील एका महिन्या महिन्यामध्ये साधारणपणे एक वर्ष त्याला होऊन गेलं का बा एका एका महिन्यामध्ये आम्ही जे काही अतिक्रमण क्रमण आहे तर आमच्या पाठीवरती ते आम्ही काढू आणि आणि कोटम कोटमवाडीसाठी जाणाऱ्या बसला आम्ही रस्ता उपलब्ध करून देऊ.
एक महिन्याचं आश्वासन दिलं, त्याला एक वर्ष झालं तरी अद्यापही कोणती कारवाई झाली नाही.
हो, नाही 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 कोणतीच कोणतीच कारवाई झालेली नाही.
आता समजा नजीकच्या काळात ते अतिक्रमण निघालं नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
हो, तर आज आज या जे काही निवेदन आहे त्या निवेदन निवेदन निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट स्पष्टपणे म्हटले पुढच्या पंधरा दिवसामध्ये तहसीलदार साहेबांनी हस्तक्षेप करून जर अतिक्रमण काढलं नाही तर बाबा कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, हाडसर ग्रामस्थांच्या वतीनं, पेठेचवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सगळे जे काही ग्रामस्थ आहेत आणि जी जी काही मुलं मुलं आहेत का बाबा जी पहिलीपासून तर पंधरावी पंधरावी पर्यंत अपडाऊन करतात असे सर्व विद्यार्थी ग्रामस्थ त्यांचे पालक आम्ही तहसील तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही आम्ही आंदोलन करत आहोत.